एक सातत्याने चर्चा होत आहे की आपण लवकरच जे आहे ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहात.
नाही, शेवटी अशा कुठल्याही घडामोडींबाबतीमध्ये कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये. आता ती चर्चा चालू असतात.
मग तुम्ही भाजपात जाणार आहात का?
नाही, मी तेच सांगितलं, याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरनं आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये, कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत, त्यामुळे आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबतल्या या चर्चा आज नाही, या 2014 पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहेत.
पुढची भूमिका कशा प्रकारची असणार आहे?
आपण जे वक्तव्य करताय,
आता जसं आहे
ती आपल्याला निश्चित रूपानं ज्या ज्या वेळ असतील त्या त्या वेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात येईल.
आपण जे वक्तव्य करताय
तुम्ही ज्या भूमिका घेतलात या भूमिकांचं तुमच्या मतदारसंघात किंवा तुमचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत ते तुमच्या पाठिंब्याचे आहेत का? त्यांचं समर्थन तुमच्या या भूमिकेच्या बाबतीत, तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा तुमच्या
कोणाचं कोणाचं
मतदार तुमचं.
मतदारसंघात या भूमिकेचं समर्थन केलं जातंय का?
नाही, नाही, ह्या भूमिकेचं सगळे समर्थन करते, त्याचा कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा.
ना, आपण जे वक्तव्य करताय यामुळे सामाजिक सलोखा
आपण जे विधान दादा,
नाही, नाही, असं कुठं काय होत नाही, असं
आपण जे विधान केलेले आहे ती काही पहिली वेळ नाहीये, ही दुसरी वेळ आहे आणि आपल्या भूमिकेमुळे कुठेतरी पक्षाची अडचण होते असं अजित पवार मीडियाशी बोलताना बोललेले आहेत.
नाही, नाही, कुठेही काय अडचण होता. शेवटी अजितदादांशी आम्ही चर्चा केली, त्याच्यावरच आम्ही आता सगळं सांगितलेलं आहे,
तुमच्या भूमिकेमुळे पक्षाची
भंडारे आहेत.
बोललो आम्ही आता दादांशी, आता तेच बोललेलो आम्ही, सगळी सविस्तर चर्चा झालेली आहे,
अडचण होते असं म्हटलं जातं.
संग्राम बापू भंडारे.
त्यामुळे काय अडचण.
Thank you, thank you, thank you.